नमस्कार, आज आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कांदा. बटाटे धुवून घ्यायचे आहेत. बटाटे धुवून झालेले आहेत. या सर्व साहित्यांना कापून घेऊया आपण. मध्यम आकाराचे बटाटे कापून घ्यायचे आहेत. मी तीन ते चार माणसाची भाजी बनवण्यासाठी जास्त बटाटे घेतलेले आहेत. तुमच्या घरी किती माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता, कमी जास्त भाजी बनवू शकता तुम्ही. सर्व साहित्य कापून झालेलं आहे. तसंच लसणाच्या पाकळ्या सुद्धा ठेचून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांना ठेचून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मी शेंगदाणे सुद्धा ठेचून घेतलेले आहेत, म्हणजेच बारीक करून घेतलेला आहे शेंगदाण्या सुद्धा. आता आपण फोडणी देऊया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये साधारणतः दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी तडतडलेले आहेत. यानंतर लसूण, लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतवायचा आहे. लसूणचा हलकासा रंग बदललेला आहे. यानंतर कांदा, आणि लगेच कढीपत्त्याची पाने. तुम्ही पाहू शकता कांद्याचा सुद्धा रंग बदललेला आहे, हलकासा असा लालसर झालेला आहे. यानंतर बटाटे, या सर्व साहित्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बटाटे, कांदा वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. यावरती पाच ते सात मिनिटापर्यंत प्लेट झाकून ठेवायची आहे. प्लेट झाकून ठेवल्यामुळे तेलाची वाफ मस्तपैकी अशी बटाट्याला वाफ मिळते आणि वाफ मिळाल्यामुळे बटाटे मऊ पडतात आणि भाजीला जास्त शिजण्यासाठी वेळ पण लागत नाही, जास्त पाण्याची पण गरज नाही. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आपण पाहूया बटाटे मऊ पडलेत का ते. एकदा परतून घेऊया. बटाटे शिजलेले नाहीत अजून. अजून एक ते दोन मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिट अजून झालेले आहेत. आपण चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हलकेसे मऊ पडलेले आहेत. याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया. काळं तिखट दोन चमचे, लाल तिखट एक चमच, हळद थोडीशी, मीठ दीड चमच, काळा मसाला एकदम थोडासा. या सर्व मसाल्यांना मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले मिक्स झालेले आहेत, चांगलं बटाट्याच्या फोडीला लागलेले आहेत. यामध्ये पाणी टाकायचं आहे. अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे मी.
आता याला पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवूया, जेणेकरून बटाटे शिजतील. पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. आपण पाहूया बटाटे शिजलेले आहेत का. तुम्ही पाहू शकता बटाटा मस्त असा मऊ झालेला आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जेणेकरून भाजी एक एकजीव होऊन जाईल. मोठे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे भाजी. मिक्स करून झालेली आहे. त्याच्यावर अजून दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवायचं आहे. एकदा पाहूया. मस्त अशी भाजी शिजलेली आहे, एकजीव पण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. याला खाण्यासाठी सर्व करूया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी तयार केलेली आहे मी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.